नमस्ते फ्रेंड्स, तर ही गोष्ट आहे त्या दिवसाची ज्या दिवशी आम्ही सूर्योदय बघायला निघालो, पण सूर्य उगवण्याआधीच आमची तोंड पडली होती. तर ऐका, अलार्म लावला 3:30 वाजता. झोप कुणालाच नव्हती, पण एनर्जी मात्र 100% होती. आणि त्यात थंडी एवढी होती की बाप रे बाप, सगळेच गारठले होते. तरी पण म्हटलं सूर्योदय बघायचा तर नक्कीच. मग आम्ही पोहोचलो कुंजापुरी मंदिरावर अगदी 5:30लाच. आणि हा सूर्यबाबा काही यायला तयारच नाही. एक तास लेट आला. मग काय, मंदिराच्या पायऱ्यांवर गोधड्या, शाली, जर्किंग, कानटोप्या लावून थंडीमध्ये सूर्यनमस्काराऐवजी थंडी नमस्कार करत बसलो. पण जेव्हा सूर्य उगवला ना, ओ my goodness, तो क्षण खरंच शब्दात नाही सांगता येणार. हिमालयाची रांग, सोनेरी प्रकाश आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर वाव एवढंच. मग ॲक्च्युअल ट्रेकिंग झालं आमचं सुरू. आणि त्यात पण म्हणजे आम्ही चुकलो. ज्या सिनियर्सच्या मागे मागे चाललो होतो तेच रस्ता विसरले. झालं काय, जवळपास 2 ते 3 तास जंगलात फिरत होतो. झाडं, खड्ड्या, बंद रस्ते आणि प्रत्येक वळणावर वाटायचं हाच का तो रस्ता, पण निघायचा नाहीच. मग मध्ये मध्ये हसणं, ओरडणं, एकमेकांशी गप्पा गोष्टी करत वेगळंच बॉन्डिंग तयार करत आम्ही पुढं चाललो. मग शेवटी कुठून तरी वाट सापडली आणि जात जात असताना आम्हाला एक छानसा वॉटरफॉल सापडला. तिथे मग काय, सगळीच मज्जा मस्ती, फोटो काढले, व्हिडिओज केले, शांत रिफ्रेश असं स्वतःला केलं आणि मग पुढचा आमचा प्रवासाला निघालो. तर आमचा दिवस संपला, पण आठवण झाली कायमचीच बरं का.